मित्रांनो, मथुर विन झालाय, मथुर विन. आज अंजप अड्ड्यामध्ये भुंगाडॉन पण आला, सर्जा पण अड्ड्यात आला. अड्ड्यामध्ये शरद एस पी वाल्यांचा सरपंच. हॅलो काय, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत तुमचं Ritesh Karde YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चालू अंजपला शर्ती आहेत. दर्शा शेट पण आलाय म्हणून ब्लॉग करायला लावलाय आज. चालला मथुर इथूर पण आलाय. चला जरा अड्ड्यातच भेटू. तर मित्रांनो, आलो आम्ही इकडे रोडला गाडी लावले. असं समजलंय मथुरची शर्यत पण जमले. बघूया कोणाशी जमले ना कोणचा पायरा आहे मथुरला. दर्शा शेट पण आहे आज नाही ऐकत, बारा दिवसानंतर आलाय, कम बॅक केलाय त्याने. असा म्हणजे आलाय का पक्का मारू, पण जाऊ दे काय नाही. तिकडे पांडू शेट पण आला आपला. चल चल चला चला. काका काकाजी पण तिकडे लग्न आहेत इकडे आले.
मी चाललो होतो गोव्याला.
गोव्याला जाणे तर कुठे जा मर तिकडे खप, वापस मला दिसू नको, तोंड पण नको दाखवू.
तुला वाजत चल, तुम्ही विचारतोय.
काहीच काहीच नको गोवा बी आपल्याला. लगेच नको, आपण करू कम बॅक.
तू आयटम बायकोला घेऊन जाशील तुझ्या
थांबा जरासं. बायकोला घेऊन जाईल ना मी. हा मग हा ना, काय बोलू आता यांना.
पोरांच्या वाटी घालायची.
चला काही. मित्रांनो, सोनूशेठ बोपराव यांचा सिकंदर पण अड्ड्यात आलाय. आपण इथं नंदी आहे, काय माहित नाही, कोण नाही दिसत इथं. एक हजार एक मथुर पण आलाय अड्ड्यामध्ये. शरद पण जमले. एस पी वाल्यांचा सरपंच आहे, गुलालाचा मानकरी, गुलाल घेतलाय. इकडे त्यांची दावण आहे, कोणच नाही विचारायला इथं काय. चला काय बघू अजून पुढं कोणचं कोणचं बैल आलं. दीपक दादा आणि पंकज बाबा भेटले आज आपल्याला. कसं वाटतं अंजपच्या अड्ड्यात येऊन?
त्याच्यासोबत बघा हरीश शेठ मसने यांचा जुगार, शिर्डीकरांचा जुगार मिळाला बिंजोरच्या गोलाचा मानकरी.
मथुर भाई आला, मथुर कोण जाऊन आलो, चांगल्या जाऊन आलो. आता जाता सुट्टी का जरासं बघता कोणती कोणती बायला आहेत खालती, काय आहेत, काय नाही.
आणि हरीश शेठ गायकवाड आणि नरेंद्र शेठ गोमारे यांचा घरचा साज गुलाल गुलालाचा मानकरी बिंजोरच्या गोलाचा मानकरी दिला होता हरीश शेठ.
किरणची झाली झाली बघितली. लक्ष पण खालती शर्तीला चाललाय. माहित नाही शर्यत कोणत्याशी जमले, पायऱ्या कोणत्या नाही. देवकाराला लावलाय इकडं. दीप शेट बोला दोन शब्द बोल ना.
काय टॉपचं बैल नाही, टॉप टॉपचं बैल आलं रांजवाडी.
आज अंजप मध्ये फुल टॉपचं बैल आलं सगळं, पहिल्यांदा टॉपचं बैल आलं
मथुर गडॉन.
सगळं आलं सगळं. एक हजार एक अर्जुन पण आहे शर्तीसाठी निघालाय.
यांचा नशीब पाहिला बिंजोरच्या गोलाचा मानकरी, आपलं अभिनंदन.
मित्रांनो, राहुल शेठ पाटील यांचा
निघाले इकडे नवीन भवानी निघाले पडण्यासाठी बघा
सगळे टॉपची बैल आले आज.
श्री गणेश.
आज अंजप अड्ड्यामध्ये भुंगाडॉन पण आलाय. दादा शर्यत जमले का?
नाही.
मग आजचं नियोजन कसं आहे?
नियोजन दादांनीच केलंय.
दादानेच केलं पायरा वेगळा.
पहिरा दादांनीच माहिती, दादांनाच माहिती.
मित्रांनो, घोटचा सर्जा पण अड्ड्यात आलाय.
मित्रांनो, अंजपच्या अड्ड्यात दॉर्लीचा हरण्या पण आलाय. फुल्यागिरी सुख आहे. मित्रांनो, रायना पण अड्ड्यात आलाय.
आणि योगर पटेल यांचा टायगर पडणार आजच्या मैदानात सुंदर गाडी पडणार आहे टायगर.
मित्रांनो, गोटे दादा त्यासाठी चाललाय. अर्जुन आहे. भाऊ पण आज शर्तीला आलाय. कसा वाटतं आज शर्तीला येऊन?
मस्त वाटतं, पहिल्यांदा झालंय.
पहिल्यांदा झाला काय? पण आधीच्या ब्लॉग मध्ये होता तू.
आधीचा ब्लॉग तू टाकलाच नाही पण.
आईच्या गावात.
सोडा व सोडा सुट्टी.
मित्रांनो, मथुर विन झालाय, मथुर विन. फुल जल्लोष आहे गाईज. मथुर विन झालाय बिनजोड शर्यतीचा. फुल पब्लिक पण आहे. अरे.